देवघरातलं वस्त्र कुठल्या रंगाचं असावं? तर 90% लोकांच्या घरामध्ये लाल रंगाचं वस्त्र मी पाहिलेलं आहे. लाल रंगाचं वस्त्र आपल्या देवघरामध्ये शक्यतो टाळावं, कारण की नॉर्थ ईस्टला जर का तुमचं देवघर असेल, म्हणजे ईशान्य कॉर्नर, पूर्व आणि उत्तरेच्या मधला कॉर्नर, देवांचं तोंड कोणत्या दिशेला असावं तर पश्चिमेला, आणि तुमचं पूजा करताना देवा तुमचं तोंड असेल पूर्वेला. लक्षात घ्या मित्रांनो, ह्या दिशेला तुमचं देवघर नसेल तर हरकत नाही, पूर्व पश्चिम देवघर चालेल. नैऋत्य आग्नेय दिशा टाळावी आणि वायव्यला असेल काही हरकत नाही, परंतु पश्चिमेला तोंड पूर्वेला तोंड देवांचं चालतं, उत्तर दक्षिणेला तोंड चालत नाही. आणि मुख्य म्हणजे त्या ठिकाणी वस्त्र कुठलं असावं तर पिवळं आणि पांढऱ्या रंगाचं वस्त्र देवघरामध्ये अतिशय उत्तम असतं. हरकत नाही, घरामध्ये लाल असेल तुम्ही ते काढून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये लॉकरमध्ये पैशाच्या ठिकाणी ठेवा आणि नवीन कापडी वस्त्र, कॉटनचं वस्त्र नक्कीच अंथरू शकता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ लिहित जा आणि आपलं चॅनेल नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.